अंबरनाथमध्ये मुस्लिम तरुणाने गणपती बाप्पाचं विसर्जन करत हिंदू मुस्लिम एकतेचा संदेश दिलाय तसंच आमची ईद तसाच तुमचा गणेशोत्सव असं म्हणत सर्वांनी एकमेकांच्या सणात सहभागी होण्याचं आवाहन केलं अंबरनाथमधील बबलू खान हे मनसेचे पदाधिकारी असून त्यांनी मंगळवारी सात दिवसाच्या गणपती बाप्पाच्या विसर्जनात सहभागी होत गणेश मूर्तींचं विसर्जन केलं परिसरात माजी नगरसेवक कुणाल भोईर यांच्या पुढाकाराने अंबरनाथ पालिकेच्या वतीने उभारण्यात आलेल्या कृत्रिम विसर्जन कुंडात बबलू खान यांनी बाप्पाचं विसर्जन केलं यावेळी आमची ईद तसा हिंदूंचा गणेशोत्सव असं म्हणत सर्वांनी जात धर्म न मानता एकमेकांच्या सणात सहभागी व्हायला हवं असं आवाहन त्यांनी केलं तर त्यांच्या या कृतीचं माजी नगरसेवक कुणाल भोईर यांनी देखील कौतुक केलंय आता तुम्ही मध्येच जा, एक आतर्व सुदामे यांचा प्रकरण बघितलं असेल त्यांनी जाती धर्म न बघता एकात्म सर्व जाती धर्म एकत्र यावे म्हणून एक पोस्ट केली होती एक व्हिडिओ बनवला होता त्यावर टीका झाली तर माझं असं म्हणणं की आपले हिंदू असो मुसलमान असो परीपण असो पण जाती धर्म आपण न बघता इथे दादा आहे जे दरवर्षी इथे विसर्जनाचा प्रोग्राम लावतात आणि मी दरवर्षी इथे येतो माझा म्हणत जाती धर्म काय नाही म्हणून मी ते येतो माझी निष्ठा आहे माझी श्रद्धा म्हणून येतो मी दोन जातीमध्ये तुम्ही द्वेष ठेवू नका सर्व जाती धर्म एकच आहे आणि जशी दिवाळी आपण एकत्र साजरा करतात तसंच गणपती धर्म साजरा करतात मी मागील चौदा वर्षापासून याच ठिकाणी कृत्रिम विसर्जन तलावाची सोय करतो बौलू माझा जुना सहकार्य आहे तो जरी जातीने मुसलमान जरी असला तरी तो हिंदू आणि मुस्लिम हे धर्म एक मानणारा आहे जशी त्यांची ईद असते तसा जसा आपला गणपती असतो दोन्ही सण तो साजरे करतो तो स्वतः गणपती बाप्पांची मूर्तीची स्थापना करतो आणि इथे दरवर्षी येऊन गणपती विसर्जन करण्याची सेवा तो करत असतो आम्ही देखील त्यांच्या सोबत ईद साजरी करतो त्यांच्या घरी जाऊन आणि बबलू मी आभार व्यक्त करतो शिवसेना परिवाराच्या वतीने ब्युरो रिपोर्ट एबी फास्ट न्यूज अंबरनाथ